अंतर्मनाचे ऐका. तुमचा आतला आवाज, तुमचं अंतर्मन हेच तुमचं दिशादर्शक आहे. म्हणजेच ते होका यंत्रासारखं काम करतं. जर तुम्ही लोकांना विचाराल तर तुम्हाला चुकीचं मार्गदर्शन मिळू शकतं किंवा मिळेल. केवळ आणि केवळ तुमचा आतला आवाजच तुम्हाला योग्य दिशा दाखवेल. बरं, अंतर्मनाचं ऐका आणि अंतर्मनावर विश्वास ठेवा. हा उपदेश तसा तर जुनाच आहे, पण तो शास्त्रीयदृष्ट्यासुद्धा बरोबर आहे. आपल्या मानवी मेंदूला दोन प्रकारच्या स्मरणशक्ती असतात. एक असते प्रत्यक्ष आणि दुसरी अप्रत्यक्ष. अप्रत्यक्ष स्मरणशक्ती म्हणजेच काय हो, तर अंतर्मनाची शक्ती. ही अंतर्मनाची शक्तीच आपल्या कृतीमागील प्रेरणा असते. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आता तुम्हाला कळालंच असेल की हा व्लॉग एकादशी दिवशीचा आहे आणि सुरुवात ही अशी मी मस्त सगळे देव घासून पुसून केलेली आहे आणि ही सुंदर अशी माझ्याकडची विठू माऊलीची मूर्ती, जिच्यासोबत रुक्मिणीच नाही आहे, कारण ही मूर्ती आम्ही आमच्या चॉईसने आणलेली नव्हती. माझ्या ऑफिसमधील एका मैत्रिणीने माझं नवीन घर जेव्हा झालं तेव्हा गिफ्ट म्हणून आणली होती आणि ती जेव्हा गिफ्ट घेऊन घरी आली होती मग मी तिला जेवायलाच बोलवलं होतं. तर तिचं जेवण होईस्तोपर्यंत तीन ते चार वेळा माझ्या सासूबाईंनी तिला विचारलं की याच्यासोबत रुक्मिणी का नाही आहे, या विठू माऊलीसोबत रुक्मिणी का नाही आहे. आता तिला ही मूर्ती आवडली, तिने आणली. आता काय बोलायचं ना की रुक्मिणी का नाही आहे, पण ठीक आहे ना, विठू माऊलीच्या मंदिरामध्ये तर विठूसोबत रुक्मिणी कुठे आहे. तर कशी वाटली ही विठू माऊलीची मूर्ती नक्की मला सांगा. आणि आज किती रिलॅक्स फील होत होतं, फक्त देवाची कामं होती, म्हणजेच काम म्हणता येणार नाही त्याला, एक छानसं सॅटिस्फॅक्शन असतं, ते समाधान असतं, घरात प्रसन्न वातावरण असतं. मेन म्हणजे वेगळा ब्रेकफास्ट, वेगळं जेवण याचं टेन्शन नसतं आजच्या दिवशी, हो की नाही. जरी स्वयंपाक नसला तरी फराळामध्ये सुद्धा खूप सारी व्हरायटी बनवतात, हो की नाही. पण मी नव्हती बनवली आज. साबुदाणा वडा बनवायचा होता, पण आहो बोलले की नाही नको, आज तेलकट खायची बिलकुल इच्छा नाही. खिचडी आणि रताळं, रताळं शिजवलेली होती बिना पाण्याची, फक्त थोडंसं तूप टाकायचं आणि थोडंसं पाणी शिंपडायचं, छान लागतात रताळे पण. दूध, रताळ आणि साखर असं या दोघांना आवडतं, अगदी प्रॉपर खीर केल्यासारखं. तर एवढंच काही ते होतं आमच्याकडे आज फराळासाठी.
अंतर्मनाचं ऐका असं म्हटलं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला, का माहिती आहे? नुकतीच ना माझ्या वाचनामध्ये एक छानशी अशी एक मोटिवेशनल स्टोरी आली ओप्रा विन्फ्रेची. तुम्हाला माहिती आहे? ज्यांना कोणाला माहिती असेल त्यांनी कॉमेंट करा, नसेल माहिती तर आज माझ्या थ्रू हे माहिती होईल तुम्हाला. ही ओप्रा कोण होती माहिती आहे? ती ना एकेकाळची दूरदर्शनची अगदी राणी समजली जाणारी एक स्त्री होती आणि जगातील सर्वात श्रीमंत आफ्रिकन आणि अमेरिकन स्त्री होती बरं का. इतकंच नाही तर तिने स्वतःच्या प्रयत्नांवरती चालवलेल्या एका कंपनीची सी ई ओसुद्धा आहे ती आणि आज त्या कंपनीची उलाढाल two point seven billion dollar आहे आणि कदाचित ती अमेरिकन इतिहासातील सर्वात मोठी कृष्णवर्णीय समाजसेविकासुद्धा आहे. म्हणजेच नक्कीच ती जगातील एका सर्वात प्रभावी स्त्रियांपैकी एक आहे की नाही. आणि हे फक्त आणि फक्त एक सर्वसामान्य टॉक शो सादर करणारी ती सुरुवातीला एक निवेदिका होती, पण ती निवेदिका बनून राहिली नाही, कारण ओप्रा ही अंतप्रेरणेवर ठाम विश्वास ठेवणारी अशी स्त्री होती. म्हणूनच मी म्हटलं की अंतर्मनाचं ऐका. तर ए एम शिकागो या टॉक शोच्या निवेदिकेचा जॉब तिला मिळालेला होता आणि तो तिचा ड्रीम जॉब होता. एकोणीसशे चौऱ्याऐंशीची गोष्ट आहे बरं काही. तर तिचा हा शो लवकरच लोकप्रियही झाला. बघता बघता हा शो अव्वल शो बनला आणि पुढे दी ओप्राज विन्फ्रे शो म्हणून हा शो प्रसिद्धही झाला. एकूणच काय हो, ओप्राच्या यशातून आपल्याला हेच शिकायला मिळतं की कितीही अडचणी आल्या ना तरी तुमचं अंतर म्हणजे सांगतंय ना तुम्हाला, त्याचं ऐकायचं आणि तेच करायचं. बरं, एक प्रत्यक्ष आणि एक अप्रत्यक्ष, कॉन्शियस माइंड, सबकॉन्शियस माइंड. आता बऱ्याच जणांना हे माहिती आहे, आपण बऱ्याच जणींनी हे पुस्तक वाचलेलं सुद्धा असेल, the power of subconscious mind. मी तर खूप वेळा वाचलं आहे, मराठी वाचते, इंग्लिश वाचते. तर अप्रत्यक्ष स्मरणशक्ती म्हणजेच काय हो, तर अंतर्मनाची शक्ती. आणि हीच आपली अंतर्मनाची शक्ती आपल्या प्रत्येक ॲक्ट पाठीमागे, म्हणजे आपण जी काही कामं करतो दिवसभरात, जी काही कृती करतो, त्या कृतीमागची खरी प्रेरणा असते. आणि ही सिद्धही झाल्यावर का, अंतर्मनात असणाऱ्या अप्रत्यक्ष आपल्या या स्मरणशक्तीमुळेच आपल्याला बऱ्याच गोष्टी कळत असतात. फॉर एक्झाम्पल हे बघा, एखाद्या तापलेल्या गरम वस्तूंना हात लावणं चांगलं नाही आहे, ते भासतं, त्रास होतो आपल्याला. किंवा प्रेमात पडणं ही एक छान अनुभव देणारी गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. या अप्रत्यक्ष आठवणीच आपल्याला आपल्या पूर्वानुभवाच्या आधारे गाईड करत असतात, मार्गदर्शन करत असतात. हो की नाही? पटते का तुम्हाला? नक्की सांगा. मी तर म्हणेन ओप्राला अंतर्प्रेरणेनं मिळालेल्या यशावरून आपल्या जीवनामध्ये अतिविश्वासानं काही निर्णय आपण घ्यायचे नाहीत. निर्णय घेताना पहिल्यांदा विचार करायचा. मागच्या वेळेस आपण स्वतःच्या बाबतीत मनाचा ऐकून आपल्या जो काही निर्णय घेतला होता तो बरोबर ठरला का, का त्याने आपल्याला पश्चाताप झाला, पश्चाताप होतोय, यावर आपण पहिल्यांदा थोडासा विचार करायचा, थोडा वेळ घ्यायचा आणि मग कृती करायची. काय वाटतं तुम्हाला? नक्की मला तुमचं मत सांगा यावरचं. संडे असूनही आज सगळ्यांना आपापलं काम पडलं आहे. हां, प्रीतीचा तर अभ्यास नेहमीसारखा सुरूच आहे आणि आहोंना आज ऑफिसचं काम आहे. सुट्टी दिवशी नवरा जेव्हा ऑफिसच्या कामात असतो तेव्हा आपल्याला सुचत नाही की नक्की करायचं काय. तर म्हणूनच त्यांचा एक शर्ट हरवला आहे खूप <laughs> दिवसांपासून आणि त्यांना असं वाटतंय की तो विसरला आहे माझ्या माहेरी. बट मला माहिती आहे तो कुठेही विसरलेला नसणार आहे, कपाटातच असणार आहे. बट मला ते त्यासाठी ना हे कपाट आवरायला काढणं गरजेचं होतं, जे खूप दिवसापासून मी प्रोकास्टिनेट करत होते. आज फायनली मी ते काढलं आहे, कारण आज माझ्याकडे वेळच वेळ होता आणि बाकी मला व्हिडिओ एडिटिंगचं वगैरे काहीच काम करायचं नव्हतं.
ओके का?
Great, simply great.
राहील का तसंच ते?
प्रयत्न.
ते कॅप का तसे अडकवलेत?
त्याला ते खोलावं लागेल नाही.
चला, कपाट तर आवरून झालं आहे. या वॉर्ड्रोबसाठी ना ऑर्गनायझर्स मी अजूनही घेतलेले नाही आहेत, पेंडिंगच आहे ते. ठीक आहे, घेईन लवकरच. आणि ना आता आम्ही प्लॅन करतोय की थोडंसं ॲटलिस्ट दिवसभर घरी आहे तर संध्याकाळी तरी विठू माऊलीच्या दर्शनासाठी बाहेर जावं मंदिरामध्ये कोणत्या तरी. आता कोणत्या मंदिरात जायचा हा विचार सुरू होता. लास्ट इयर आम्ही आमच्याच एरियातील एका मंदिरात गेलेलो होतो आणि दुपारी गेलो होतो चक्क, तोही व्लॉग मी शेअर केला होता. बट आज ना माझ्या जुन्या एरियामध्ये एक छानसं मंदिर झालं आहे, तिथे जायचं प्लॅनिंग करतोय आम्ही. कारण ते मंदिर झाल्यापासून म्हणजे अजून छान त्यांनी डेव्हलप केले तेव्हापासून आम्ही गेलेलोच नाही आहे तिकडे.
साडेसहा होत आहेत. सकाळपासून आम्ही प्लॅन करतोय की कुठेतरी बाहेर विठ्ठलाच्या दर्शनासाठी जायचं आणि फायनली आता आम्ही आमच्या जुन्या घराच्या इथे जे साईबाबा मंदिर आहे ना, त्याच्या समोर ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं मंदिर आहे, जिथे विठू माऊलीची पण एक सुंदरशी मूर्ती आहे विथ रुक्मिणी. तर तिथे निघालोय आणि प्रिया आणि कल्पनाने ते मंदिर पाहिलेलं नाही आहे, तर त्यांनाही घेऊन निघालोय. आणि आहोंचा हा शर्ट की कुठे हरवला कुठे हरवला, तर इतकं अस्ताव्यस्त ते कपाट त्या कपाटातच होता. आणि म्हणे माझा माझी कुठलीच वस्तू कधी हरवत नाही, तर ती हरवली कशी? तर तुम्ही पाहिलं मगाशी की मी कपाट आवरलं आणि त्यामध्येच हा शर्ट सापडलाय. अहो आता जाम खुश आहेत, त्यांना असं फील येते की जणू काय हा नवीनच आत्ताच घेतलाय. काय आहो? तर चला दाखवते मी तुम्हाला की ज्ञानेश्वर माऊलींचं त्यांच्या पादुकांचं मंदिर आहे आणि विठू माऊलीचं सुद्धा खूप सुंदर आहे. आणि अजून काम चालू आहे मंदिराचं, पण बऱ्यापैकी झालंय. खरं तर वारीच्याच दिवशी आम्हाला तिथे जायचं होतं, पण आम्ही अलीकडच्या अलीकडेच पालखीचं दर्शन झालं आणि मग तिथूनच परत आलो. चलो.
विठू माऊली किती सुंदर, किती गोड दिसतोय. Thank you Bhagyashree ma'am, ज्यांनी मला ही मूर्ती गिफ्ट दिली आहे.
हा, आईस्क्रीम चालतं ना?
चालतं आईस्क्रीम चालतं.
चालतं आईस्क्रीम?
हो मग दुधाचं साखरेचं तर असतं.
कोणतं चालतं?
टेंडर कोकोनट व एकदम चालतं. टेंडर कोकोनट म्हणजे काय, प्रसाद खाल्ल्यासारखंच आहे.
हे बघ, इकडे साईबाबा मंदिर आणि लगेचच याच्या अपोजिटला हे ज्ञानेश्वर महाराजांचं आणि विठू माऊलीचं मंदिर.
ओके, हा हा हा. मी इकडे आली आहे, इकडे नाही आली आहे कधी.
पहिल्यांदा आलीये प्रिया. काल प्रिया मला घेऊन गेली होती, आज मी प्रियाला घेऊन आली आहे. छान वाटते ना? हे बघ,
काही जणी मला विचारत होत्या ना की ताई तुझं पहिलं घर कुठे आहे गं नेमकं, तर हे जे साईबाबा मंदिर आहे आळंदी रोडचं, अगदी या मंदिराच्या बाजूलाच आमची सोसायटी आहे, रोड टच. तर तिथे आहे आमचा पहिला फ्लॅट. तर साईबाबांचं दर्शन घेतलं आणि मग आता पलीकडे निघालो आहोत, म्हणजेच रोड क्रॉस करून या भुयारी मार्गातून जावं लागतं.
जास्तच गर्दी आहे.
या लाईन मध्येच राहायचं का?
लाईन मध्ये जायचं हो ना.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज माऊलींच्या थोरल्या पादुका असं या मंदिराचं नाव आहे. आणि आम्ही जेव्हा इथे राहायला होतो ना, तर इथे या रुक्मिणीला ववसायला म्हणजेच संक्रांतीला ववसायला आम्ही या मंदिरात यायचो. आता खूप छान पद्धतीनं हे अजून डेव्हलप झालं आहे आणि अजून प्रोग्रेसमध्ये आहे, सुरू आहे. कारण हे पूर्णपणे देणगी तत्वावरती याचं काम चालतं, कुणीही याचा प्रायव्हेट ओनर वगैरे नाही आहे. दोन हजार दहामध्ये आम्ही जेव्हा या एरियामध्ये राहायला आलो ना, इथे काहीही नव्हतं बरं का. म्हणजेच हा रोडसुद्धा नव्हता. हा जो काही चार पदरी मोठा रोड झाला आहे हा नव्हता. छोटासा रोड होता, आजूबाजूला अशी घनदाट झाडी होती. उतरून खाली त्या उताराला जर गेलो ना आपण आळंदीकडे जाणाऱ्या, तिथे तर एवढं घनदाट जंगल टाईप होतं ना ते. आणि आता बघा पूर्णपणे सगळं काही चेंज झालं आहे. किती सुंदर झालं हे सगळं आणि हे अजून सुंदर होणार आहे, याचं काम सुरू आहे. तुमच्यापैकी जर का कोणी हे मंदिर पाहिलं नसेल तर नक्कीच जा, कारण मी पण पहिल्यांदा गेले होते आज एकादशीच्या निमित्तानं. ॲटलिस्ट मला जे हे जे काही मंदिर डेव्हलप झालं आहे, छान सुंदर असं बनवत आहेत, गार्डन बनवत आहेत, तिथे सिटिंग अरेंजमेंट छान आहे, खूपच सुंदर करतायत हे. आणि लवकरच आम्ही आरूचा आमच्या एखादा छोटासा डान्स वगैरे शूट करायला इथे जाऊ, कारण लोकेशन खरंच खूप बेस्ट आहे. भारी आहे ना? बघा, मला माहितीच नव्हतं की कधीही एवढं छान बनलंय.
आता असं वाटतंय की मी जर का इथे राहायला असते तर संध्याकाळच्या वेळेला इथे येऊन बसायला किंवा प्रितीश छोटा असताना हे जर का इथं असतं तर त्याला खेळायला घेऊन यायला हे किती छान झालं असतं. कसं असतं ना आपलं मन, काय काय विचार करत असतं. आणि खरंच हा विचार माझ्या मनात आला आणि मी तो तुमच्यासोबत शेअर केला. चला यानंतर आम्ही माझी जुनी मैत्रीण म्हणजेच माझ्या जुन्या सोटाई सोसायटीतील मैत्रीण, त्यांचं ना अमूलचं इथे आईस्क्रीम पार्लर आहे अगदी साईबाबा मंदिरच्या बाजूलाच. तर तिथे जाणार, मस्त आईस्क्रीम खाणार, त्यांच्याशी छान छान गप्पा मारणार. मी आले ना की नेहमी त्यांच्याकडेच येत असते. मी तर नेहमी फ्री आईस्क्रीम खातच असते, पण मी आज माझ्या या मैत्रिणींना पण इथे आईस्क्रीम खाऊ घातलं. नेमकं सुनीताताई मी जेव्हा गेले तेव्हा घरी गेलेल्या होत्या. आल्या त्या थोड्या वेळाने, भेटल्या, छान वाटलं बोलून नेहमीसारखं. चला याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते.